वेल मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक आपल्या न्यू लर्निंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक जो रिसेंटली एक मारुती सुझुकीचा एक स्विंग ट्रेड कंप्लीट केलेला आहे, त्या स्विंग ट्रेड बद्दल इन डिटेलमध्ये अनालिसिस करणार आहोत की कोणकोणत्या बेसिसवरती आपण त्या स्विंग ट्रेड कोणत्यामध्ये एक चांगला प्रॉफिट जनरेट केला आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर किंवा अनालिसिस कडे जाण्या अगोदर जर मित्रांनो आपल्या चॅनलवरती कोण फर्स्ट टाइम व्हिजिट करत असेल, आपले व्हिडिओ जर कोण फर्स्ट टाइम पाहत असेल तर अशा टाईपचे इंटरेस्टिंग व्हिडिओ डेली बेसिसवरती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि त्याच्याबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला सुद्धा विसरायचं नाही. तर चला, जास्त वेळ न करता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी तुम्हाला अनालिसिस शो करतो, अनालिसिस सगळ्यात आधी प्रॉफिट शो करतो आणि त्याच्यानंतर ऍक्च्युअली अनालिसिस काय होती ते पण शो करतो. ठीक आहे, हा मी आता पीएनएल ओपन केलाय. पीएनएल वरती जर बघितलं तर जवळपास आपण मारुती सुझुकी या शेअरमध्ये चौदा हजार आठशे वीस रुपयाचा प्रॉफिट बुक केलेला आहे. आता इथे चार्जेस वगैरे शो होत नाहीत कारण अजूनही अपडेट झाला नाही. आता मी रात्री जवळपास साडेबाराच्या आसपास हा व्हिडिओ शूट करत आहे आणि त्याच्यानंतर जर बघितलं जेव्हा उद्या मॉर्निंगच्या सेशनमध्ये चार्जेस वगैरे अपडेट होऊन जातील, साधारणपणे पाचशे ते सहाशे रुपयाच्या आसपास आपल्याला चार्जेस लागले असतील. आता पाचशे ते सहाशे पाचशे ते सहाशे रुपये का चार्जेस लागले असतील का, तर हा ट्रेड मी फ्युचर्स मध्ये घेतला होता. ठीक आहे, फ्युचर्स मध्ये घेतलेला विथ हेजेस सोबत घेतला, हेजेस सोबत घेतलेला. जे लोक मला पहिल्यापासून फॉलो करतायत त्या लोकांना माहित आहे की मी कोणताही फ्युचर्स मध्ये जर ट्रेड घेतला तर त्याला डाऊन साईडला कंटिन्युअसली हेज केल्याशिवाय तो ट्रेड काय करत नाही, ओव्हरनाईट कॅरी फॉरवर्ड करत नाही. बरोबर. आता या इथे तुम्हाला पाहायला भेटत असेल की मारुती सुझुकीचा फेब्रुवारी फ्युचर मी बाय केला होता, ज्यामध्ये आपल्याला ऑलमोस्ट एकोणतीस हजार रुपयाचं प्रॉफिट आपल्याला झालेलं आहे आणि त्याचं डाऊन साईडला सिक्युअर कसं होतं मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपण फ्युचर्स मध्ये बाय करतो, बरोबर, फ्युचर्स ट्रेडिंग जेव्हा करतो तेव्हा आपण एक हेवी क्वांटिटी मध्ये जातो की त्यामध्ये कसं लॉट असतात. आपण कॅश ट्रेडिंग जेव्हा करतो, कॅश ट्रेडिंग मध्ये कसं असतं, आपल्याला लाख रुपयाचे पन्नास हजार रुपये जेवढे पाहिजे तेवढे शेअर घेता येतात, बरोबर. पण ह्यामध्ये तसं नसतं, तुम्हाला लॉट वाईज घ्यायला लागतं, बरोबर. जे ऑलरेडी लोक फ्युचर्स ट्रेडिंग करतात त्या लोकांना ऑलरेडी माहिती असेल, बरोबर. त्यामुळे लॉट साईज घेतल्यामुळे काय होतं, जी ऍक्च्युली जी अमाऊंट होते ना ती अमाऊंट खूप मोठ्या लेवलला जाते. आता समजा एक लॉटनं, दोन लॉटनं, तीन लॉटनं जर काम केलं तर ठीक आहे, पण जेव्हा दहा दहा लॉटनं तेव्हा तुम्ही काम करत असता तेव्हा ती अमाऊंट तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाख रुपये जाते. मग समजा बाय चान्सली कधी दुसऱ्या दिवशी मार्केट समजा अज्युम करा की तुम्ही एखाद्या शेअरमध्ये लॉंग झालेला आहे, बरोबर, एखाद्या शेअरमध्ये लॉंग झाला आणि एखाद्या त्या शेअरमध्ये समजा ओव्हरनाईट एखादी बॅड न्यूज आली आणि तो शेअर समजा दुसऱ्या दिवशी दहा पर्सेंटचा गॅप डाऊन ओपन झाला, तर पूर्ण कॅपिटल तुमचं वाईट वाईप आउट व्हायला एक मिनिट सुद्धा लागणार नाही, बरोबर. त्यासाठी हेजेस मस्ट आहे. हेजेस तुम्हाला बाय केल्याशिवाय फ्युचर ट्रेडिंग करायची नाही असं माझं पर्सनली मत आहे. ठीक आहे, आता या केसेसमध्ये जर बघितलं एकोणतीस हजार रुपये आपल्याला फ्युचर्समध्ये ट्रेड मध्ये प्रॉफिट झालेला आहे आणि जे आपण हेजेस बाय केलेले होते त्या हेजेसमध्ये समवेअर अराउंड आपल्याला जवळपास पंधरा हजार रुपयाचा लॉस झालेला आहे आणि इन अँड आउट मध्ये जर बघितलं साधारणपणे आपण चौदा हजार रुपये असं म्हणू शकतो, चौदा ते साडे चौदा हजार रुपयाचा प्रॉफिट आपण या ट्रेडमध्ये नेट टू नेट आपण काय केलेलं आहे, प्रॉफिट या ट्रेडमध्ये बुक केलेलं आहे. आता हा तर झाला प्रॉफिटचा विषय. आता मी थोडंसं तुम्हाला चार्ट वरती घेऊन जातो, चार्ट वरती अनालिसिस थोडंसं इझी समजायला इझी होऊन जाईल. आधी मी वीकली टाइम फ्रेमचा चार्ट ओपन करतो. वीकली टाइम फ्रेम वरती जर तुम्ही पाहायला गेला मित्रांनो, एक जसं की दोन हजार सतरा अठराच्या अगोदर जर बघितले एक ऑटो सेक्टरमध्ये एक चांगली तेजी पाहायला तेजी होती, बरोबर. आणि दोन हजार अठरा नंतर जर बघितलं तर ऑटो सेक्टर जो आहे, जसं तुम्ही ऑटो सेक्टरचा चार्ट ओपन करून पाहू शकता की ऑटो सेक्टर दोन हजार अठरा नंतर पूर्णपणे एका डाऊन ट्रेंड मध्ये होता किंवा डाऊन सायकल मध्ये होता, बरोबर. त्याचप्रमाणे हा शेअर पण ट्रेड करतो कंटिन्युअसली एका डाऊन ट्रेंड मध्ये होता, बरोबर. आणि जसं की या लेवलला तुम्हाला पाहायला भेटत जसं की दोन हजार तेवीस मे जूनच्या आसपास मार्केटनं काय केला, जो दोन हजार अठराचा जो हाय होता तो हाय इथं ब्रेक करण्याचा प्रयत्न केला आणि फायनली या लेवलला जर बघितलं, थोडंसं मी काय करतो झूम करतो, हम्म ओके. आणि फायनली काय झालं, या लेवलला जर बघितलं एक चांगल्या व्हॉल्यूम कॅन्डलनं काय केलं, या लेवलला ब्रेकआउट दिला. पण आपल्याला डायरेक्ट ब्रेकआउटला कधी एंट्री करायची असते का? कधी नाही. डायरेक्ट ब्रेकआउटला कधी एंट्री करायची नसते. हा, प्रत्येक शेअरचं नेचर थोडं थोडं वेगवेगळं असतं. कसं असतं, काही शेअर ब्रेकआउट दिल्या दिल्या पळत सुटतात, काही काही शेअर तिथं कन्सल्टेशन करून त्याच्यानंतर ब्रेकआउट देत असतात, बरोबर आहे. आता या लेवलला जर बघितलं आपण एक वीकली टाइम फ्रेम वरती एक चांगला ब्रेकआउट पाहायला भेटला आणि ब्रेकआउट नंतर एक जवळपास जवळपास बऱ्यापैकी एक चांगलं लॉंग कन्सॉलिडेशन शेअर या लेवल आपल्याला दिलेलं आहे. आता ऍक्च्युअली मध्ये जर बघितलं, जे इथं जी लाईन मारलेली या लेवललाच मी बाईंग केली होती आणि आज या लेवलला एक्झिट पण केली. आता एक्झिट करण्यामागचं थोडंसं दुसरं रिझन पण होतं, मी थोडंसं त्याला रोल ओव्हर करणार आहे नेक्स्ट मंथ मध्ये, म्हणून थोडंसं काय केलेलं आहे मी हा ट्रेड लवकर एक्झिट केला. ऍक्च्युअली हा ट्रेड मी अजून लांब पर्यंत होल्ड करणार होतो, बट आता जसं की मी फ्युचरमध्ये ट्रेड घेतला होता, फेब्रुवारी एक्सपायरी पण जवळपास सहा सात दिवसावरती आलेली आहे, म्हणून मी नेक्स्ट मंथ साठी रोल ओव्हर करण्याचा प्रयत्न करताय. जर थोडासा अजून खाली आला तर अशा प्रकारचा ट्रेड मी करण्याचा प्लॅन यामध्ये अजून करण्याचा प्रयत्न करणार आहे. आता याचबरोबर मित्रांनो असं नाही की हा फक्त मी ट्रेड घेतलेला आहे किंवा या ट्रेडमध्ये मी प्रॉफिट कमवलेला आहे. हा ट्रेड मी आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा शेअर केला होता की जेणेकरून माझ्याबरोबर जे पण आपले सबस्क्रायबर आहेत त्या लोकांना सुद्धा याचा बेनिफिट होईल, ते स्वतःचा स्टडी करून सुद्धा यामध्ये प्रॉफिट बुक करू शकतील. असं थोडंसं या हेतूने मी काय केलं, हा चार्ट मी काय केला ऑलरेडी आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलवरती शेअर केला, मी तो तो ते पण दाखवतो. हा आहे आपला फ्री टेलिग्राम चॅनल. जर तुम्ही अजूनही आपल्या फ्री टेलिग्राम चॅनल जर जॉईन झाले नसाल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फ्री टेलिग्राम चॅनलचं लिंक भेटेल, जिथं मी माझे पर्सनल सगळे पर्सनल ट्रेड शेअर करत असतो. ठीक आहे, आता हा चार्ट जर बघितला जवळपास सहा तारखेला, बरोबर सहा फेब्रुवारीला मी चार्ट केलेला शेअर केला होता की मारुती सुझुकी स्ट्रॉंग ब्रेकआउट, बरोबर आहे, जो की या लेवलला होता, जो की मी डेली टाइम फ्रेम वरती शेअर केला. एक सेकंड मी दाखवतो. हा, या कॅन्डलला मला वाटतं ही जी कॅन्डल होती ना सहा फेब्रुवारीची, या कॅन्डलला जी मी मार्क पण करून तुम्हाला दाखवतो, म्हणजे थोडं समजून. ही जी कॅन्डल आहे या कॅन्डलला मी काय केलं, एक्झॅक्टली ह्या कॅन्डलला मी स्वतः पण एंट्री घेतली आणि सेम त्याच कॅन्डलला जेव्हा मी एंट्री घेतली तेव्हा सेम एक्झॅक्टली त्याच टायमिंगला मी आपल्या ग्रुपवरती पण पोस्ट केलं होतं, जेणेकरून लोकांनी स्टडी करून त्याच्यावर त्यांचा ट्रेड तुम्ही स्वतः तुमच्या रिस्क मॅनेजमेंट नुसार घेऊ शकता. ऍक्च्युली या लेवलला मी ट्रेड घेतला, त्याच्यानंतर दोन चार दिवस कन्सल्टेशन झालं आणि एक चांगली मुवमेंट आपल्याला या शेअरमध्ये ऑलरेडी पाहायला भेटलेली आहे, बरोबर आहे. आजचा व्हिडिओमध्ये एक प्रॉफिट दाखवणं हा हेतू नव्हता, बरोबर. आजच्या व्हिडिओमध्ये कसं असतं, प्रॉफिट लॉस हे तर मार्केटचा पार्ट ऑफ the game आहे, बरोबर. बट अनालिसिस एवढ्या सिम्पल गोष्ट, आता हा तर किती सिम्पल ब्रेकआउट आहे, एक म्हणजे किती स्टॉक मार्केटमध्ये सगळ्यात बेसिक गोष्ट असेल तर कोणता ब्रेकआउट आणि ब्रेकडाऊन, बरोबर. तर एकदम सिम्पल गोष्टीवरती सुद्धा आपण काम करून एक चांगला प्रॉफिट जनरेट करू शकतो. हे फक्त तुम्हाला सांगण्यामागचा यामध्ये उद्देश आहे. जास्त तुम्ही जर बघितलं बऱ्यापैकी लोक ही स्ट्रॅटेजी, ती स्ट्रॅटेजी, अमुक स्ट्रॅटेजी या सर्व म्हणजे फक्त आणि फक्त स्ट्रॅटेजी मागे लागले असतात, तर स्ट्रॅटेजीनुसार पैसा बनत नसतो. मार्केटमध्ये एकदम सिम्पल वे तुम्हाला पैसा बनतो. फक्त तुमची रिस्क मॅनेजमेंट व्यवस्थित पाहिजे, तुमची सायकोलॉजी स्टेबल पाहिजे आणि जो पण तुम्ही काही पण डिसिजन घेत आहे तो डिसिजन तुम्हाला एक्झॅक्टली माहित पाहिजे की तुम्ही काय करतात. समजतंय मी काय सांगतोय? असं काही स्टॉक मार्केट एवढं रॉकेट सायन्स नाहीये की बाबा तुम्हाला जास्त नॉलेज घ्यायला लागले, तुम्हाला एक सिक्रेट स्ट्रॅटेजी शिकायला लागतील, ऍडव्हान्स स्ट्रॅटेजी शिकायला लागतील, असं काही नसतं. एकदम सिम्पल वे न सुद्धा तुम्ही मार्केटमधून चांगला प्रॉफिट जनरेट करू शकता. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल. एक सिम्पलचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला की आपण कशा प्रकारे अनालिसिस करून एक छोट्याशा सिम्पलचा ट्रेड मधून सुद्धा एक चांगलं प्रॉफिट जनरेट करू शकतो. ठीक आहे, तर चला मित्रांनो, मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.